नमस्कार, मी गणेश डुमरे, राहणार ओतूर. एक महिन्यापूर्वी शब्दगाथा या अकॅडमीमध्ये सहभाग घेतला. स्टार्टिंगला समोरून बोलायचं म्हणजे हिंमत होत नव्हती, पण आज आमचं आठवं सत्र, शेवटचं सत्र, या सत्रामध्ये आम्ही सर्वांमध्ये इतका बदल घडला की सर्व एकदम उत्तमरित्या बोलू शकतात आणि आज आम्ही कोणत्याही व्यासपीठावर जाऊन एकदम पर परखडपणे आपली मतं मांडू शकतो, बोलू शकतो. मी या शब्दगाथा अकॅडमीचे सर्वेसर्वा माननीय Satyawan Sahane सर व ढोमसे सर यांना धन्यवाद देतो. यांनी आमच्यामध्ये हा बदल घडवून आणला आणि आम्हाला बोलण्याची जी आमच्यामध्ये हिंमत उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Satyawanji Sahane सर यांचा मी आपल्या सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. सर, येथे आल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये कुठेतरी खंत होती का आपल्याला बोलायला जमेल का, आपण एक चांगला वक्ता होऊ का? परंतु सरांच्या मार्गदर्शनामुळे आणि सरांनी आपल्याला जो प्रेरित केलं या माध्यमातून आज महिन्याभरामध्ये आपण सर्वजण चांगले बोलायला शिकलो. हे लेक्चर ऐकत असताना सरांनी अनेक प्रकारची उदाहरणे दिली. नैराश्यातून बाहेर कसं पडायचं, मनाची एकाग्रता कशी ठेवायची, यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे बदल घडलेले आहेत. सर, तुमचं अतिशय कौतुक करावं वाटतं का एक सर्वसामान्य वाडीमधील माणूस आणि या सर्व समाजामध्ये वावरत असताना आपल्या हातून ज्येष्ठ व्यक्तींपासून तर तरुणांपर्यंत घडवण्याचं कार्य हे आपल्याला मिळालं. धन्यवाद.
नमस्कार. आज या ठिकाणी शब्दगाथा अकॅडमीचे आठ सत्र पूर्ण झाले आणि हा आजचे हे शेवटचं आठवं सत्र. या सत्रामध्ये आज सर्वांनी चांगल्या प्रकारे भाषण केले आणि सांगायचं झालं तर आत्ता मी पार हायस्कूलला जाऊन पाचवी ते दहावीपर्यंत आलो, तेव्हा दहावीला माझ्या वडिलांनी फेसबुकवरती शब्दगाथा अकॅडमीची जाहिरात बघितली आणि शब्दगाथा अकॅडमीची जाहिरात बघितल्यावर घरी आले, मला म्हणतो तुला मी क्लासला लावणार आहे. म्हणलं कोणत्या क्लासला? सांगितलं नाही. जर आम्हाला सांगितलं का जा या या मंदिराच्या मागे तिथं फी भरून ये. आणि तिथून आम्ही इकडे आलो तेव्हा मला कळालं का मी भाषण कलेच्या क्लासला जातो आहे. आणि नंतर क्लासला जेव्हापासून मी यायला लागलो तर मग हळूहळू चांगला प्रतिसाद मिळायला सुरुवात झाली. सर हे चांगल्या प्रकारे समजून सांगत होते. जे समजलं नाही ते मी फोन करून विचारत सरांना, काही मला हे सांगा. सर ते फोन करून आवर्जून सांगायचे, कोणत्याही गोष्टीला ना नाही म्हणले नाही. आणि मी मागची बॅच जॉईन केली आणि ह्या बॅचला पण मी जॉईन होतो. मी ह्या दुसऱ्या बॅचचा, मी पहिल्या बॅचचा विद्यार्थी आहे, दुसऱ्या बॅचला आलेलो आहे. आणि भाषण सर चांगले करायला शिकवतात. धन्यवाद.
या शब्दगाथा परिवारामध्ये ज्यावेळेला आपण सर्वजण सहभागी झालो होतो, तर यामध्ये आपल्या सर्वांची अवस्था अशी होती की खरं तर शब्दगाथा परिवारामध्ये हीच गोष्ट आपण प्रामुख्याने शिकलो की जे ज्ञान देण्याचं कार्य आहे हे कार्य आपण आपल्यामध्ये आत्मसात केलं, जे देण्याचं होतं ते त्यांनी दिलं आणि आपण ते घेतलं आणि याच्यातूनच खऱ्या अर्थानं माणूस घडत असतो हे शब्दगाथा परिवाराने दाखवून दिलं की आमची देण्याची दानत आहे तर तुम्ही दे घेण्याची कुवत ठेवा आणि म्हणून त्यांनी अमूल्य किमतीचं ज्ञान त्या ठिकाणी देण्याचं कार्य केलं आणि आपण ते घेण्याचं केलं. याबद्दल मी शतशः ऋण व्यक्त करतो आणि शब्दगाथा परिवाराला त्या ठिकाणी धन्यवाद देतो.
शब्दगाथा अकॅडमीच्या पहिल्या सत्रापासून तर आठव्या सत्रापर्यंतचा प्रवास खूप चांगला होता. खरं तर मला थोडं थोडं बोलता येत होतं. मी अनेक जणांना ह्या स्टेजवर बघितलं का स्टेजवर आल्याच्या नंतर त्यांना शब्द सुट सुचत नव्हते, वाक्यांचं स्टेटमेंट, वाक्य रचना जमत नव्हती, भाषणाची फ्रेम तयार करता येत नव्हती. सरांनी आम्हाला प्रथमतः सुरुवात कशी करायची आणि शेवट कसा करायचा ते शिकवलं. त्यामुळे प्रत्येकाची भाषणं प्रभावी होत गेली. पण आजचं आठवं सत्र म्हणजे सगळ्यांनी आतून बारी टाकलेली आहे आजपर्यंत. आणि आठव्या सत्रामध्ये सरांनी सातव्या सत्रात सांगितलं का चाकोरी मोडून या. मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यामध्ये ही जी आत्ताची ड्रेसिंग ही पहिल्यांदा केलेली आहे. दुसरी गोष्ट, सर आम्हाला ह्या ठिकाणी आल्याच्यानंतर अनेक वेगवेगळ्या व्यक्तिमत्वांची ओळख झाली, उत्तम सरांची ओळख झाली, जे शेती क्षेत्रात मार्गदर्शन करतात त्यांची ओळख झाली, त्याचाही आमच्या आयुष्यामध्ये फायदा होईल, सरांचाही आमच्या जीवनामध्ये बदल होईल असं व्याख्यान भविष्यकाळात ऐकायला मिळेल. मॅडमची ओळख झाली, भविष्यकाळात आम्हाला कर्जाची आवश्यकता लागली तर ती होईल. आणि गणेश डुंबरेसारखा, गाडवेसारखा, बंटी कुटेसारखा, बंटी कुटे काय करू कुटेसारखा, प्रवीण कोळेकरसारखा असे सर्व मित्र आम्हाला या ठिकाणी मिळालेत. ही ओळख आमची अशी राहणार नाही, तर भविष्यात आम्ही एकमेकांना जिथं कुठं पुन्हा पुन्हा भेटू. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे, जे जे कळंबवरून जातील मला फोन केल्याशिवाय पुढे जाऊ नका. मी सत्यवान सरांचं आणि ढोमसे सरांचं आभार व्यक्त करतो. तुम्ही आमच्या मातीचा घडा होता, आता आम्हाला चांगल्या प्रकारचा तो माठ तयार केलेला आहे. तुम्ही आम्हाला नदीत टाकले पोहण्यासाठी, तुम्ही आम्हाला नदीत ने नेले. आता इथून पुढची जबाबदारी आमची, मग ती कसली आहे का आम्हाला अवांतर वाचन करायचे, वेगवेगळे व्हिडिओ ऐकायचे आणि हे करून आम्हाला आमची वक्तृत्व पुढं पुढं जायचे, एवढं सांगतो आणि थांबतो.
गाथा अकॅडमीच्या तिसऱ्या सत्रातील शेवटच्या दिवशी आज आपण आहो इथे एकत्र आलो आहोत. सत्यवान सरांनी आपल्याला पाठीमागील आठ सत्रामध्ये भाषणकलाबद्दल जे आपल्यात जागृती निर्माण करून आपल्याला stage daring वाढवून आपल्याला यामध्ये जे काही वक्तृत्वामध्ये वाकबर करण्यात वाकबर केलं त्याबद्दल मी सरांना धन्यवाद देतो. आणि मी अभंगातून तुकाराम महाराजांच्या अभंगातून त्यांना धन्यवाद देतो. काय द्यावे यासी व्हावे उत्तरावे, ठेवीत हा जीव पाय थोडा, सहज बोलणे हितोपदेशी, सायास करून शिकवेती. धन्यवाद.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शब्दगाथा अकॅडमीचे सर्वेसर्वा आणि आमचे सर्वांचे लाडके मार्गदर्शक सन्माननीय सत्यवान सर आणि सन्माननीय ज्ञानेश्वर सर, या दोघांनी गेले आठ सत्र आपल्याला अतिशय उद्बोधनपर असं मार्गदर्शन केलं. सुरुवातीला आपण ज्यावेळेस आलो त्यावेळेस आपले हातपाय थरथरत होते, ओठ थरथरत होते, भीती प्रचंड अशी मनामध्ये भीती होती. परंतु सात सत्रानंतर आज आठव्या सत्राचा जो अनुभव आहे तो अतिशय सुंदर आहे आणि आपण सर्वजण या ठिकाणी बोलायला सुरुवात केलेली आहे. सरांनी आपल्याला मार्ग दाखवला आहे. आता या मार्गावर जाता जाता आपल्याला फक्त त्याच्यामध्ये काही गोष्टी ह्या ॲड करायच्या आहेत. आपलं वाचन सराव आणि उच्चार दोष टाळून आपण जर चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं तर नक्कीच समाजामध्ये आपण एक चांगल्या प्रकारचे वक्ते होऊ शकू. शब्दगाथाच्या माध्यमातून अतिशय सुंदर असं मार्गदर्शन मला मिळालं म्हणून मी त्यांचं आयुष्यभर ऋणी राहील.
खरं तर शब्दगाथा आणि माझा संबंध म्हणजे माझ्या वडिलांनी हा कोर्स केला होता आधी आणि त्यांच्यामुळेच त्यांनी मला मार्गदर्शन केलं. आणि माझे वडील ॲडव्होकेट आहेत, त्यांच्या ऑफिससमोरच सरांचं ऑफिस असल्यामुळं तो कोर्स त्यांचा त्यांच्या जीवनात खूप प्रभावीपणे असर टाकत होता आणि त्यांनीही मला सांगितलं की तू हा कोर्स कर. मी सरांना पुढच्या त्यांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि हा कोर्स खूप चांगला असल्याचं माझं मनोगत व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
दीड दोन वर्ष मी सतत आपल्याला भाषण करायचं आहे या हेतूनं अनेक ठिकाणी चौकशी करत होतो, पण योग जुळून येत नव्हता. अखेर ती संधी आली आणि मी शब्दगाथा अकॅडमीत माझा सहभाग नोंदवला. आणि आज माझी परिस्थिती अशी आहे की मी पहिल्या सेशनला समोर उभं राहिलो तरी माझी थरथर व्हायची, पाय लटलट व्हायचे, आवाज फुटत नव्हता. गणेशजी सारखे म्हणायचे, मोठ्यानी बोल, मोठ्यानी बोल. परंतु मला आज सांगायला अभिमान आहे की ते मला मागच्या तीन सेशनपासून एकदाही म्हटले नाहीत की तू मोठ्यानी बोल. हा माझ्यात आमूलाग्र बदल ज्यांनी घडवून आणला ते स सन्माननीय Satyawan Sahane सर यांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि थांबतो.
नमस्ते, मी रतन अरुण गाडगे, राहणार साकोरी. शब्दगाथा अकॅडमीच्या माध्यमातून जे आम्ही भाषण करायला शिकलो आहे, त्याच्या त्याच्यामध्ये stage daring आणि आत्मविश्वास खूप वाढला आहे. स्टेजवर जाऊन बिनधास्त आपले मतं मांडू शकतो.
शब्दगाथा अकॅडमीचे प्रशिक्षक श्री Satyawan Sahane सर आणि ढोमसे सर यां यांचे धन्यवाद आणि आभार मानते.